महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाच्या. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. लढा पाहिजे.
बंजारा समाजाचा धडक मोर्चा, हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमातीचा दर्जा द्या. शिरपूर तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने आज शिरपूर तहसील कार्यालयावर मोठ्या संख्येने धडक मोर्चा काढण्यात आला. समाजाचे नेते व कार्यकर्ते रिक्रिएशन गार्डन जवळ एकत्रित येऊन सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून तहसील कार्यालयाकडे पायी मोर्चा निघाला. या धडक मोर्चात महिलेसह बंजारा समाजाचे हजारो बांधव उपस्थित होते. मोर्चा तहसील कार्यालयासमोर शांततेने पोहोचल्यावर बंजारा समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की बंजारा समाज हा अतिमागासवर्गीय समाज असून त्यास अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची सरकारकडे विनंती करण्यात येत आहे. निवेदनात अधिक स्पष्ट केले आहे की महाराष्ट्रात मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसी आरक्षण दिले गेले आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमातीच्या दर्जात केला गेलेला आहे. आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यात बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा लाभ मिळतो आहे. मात्र मराठवाड्यातील बंजारा समाजाला अद्याप हा दर्जा दिला गेलेला नाही. यामुळे राज्य शासनाने तत्काळ अधिसूचना काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा द्यावा आणि केंद्र शासनाकडे आरक्षणासाठी शिफारस करावी, अशी जबरदस्त मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आत्माराम भाऊ जाधव यांनी निवेदनाद्वारे सरकारला अंतिम इशारा दिला आहे की जर मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. निवेदन सादर केल्यानंतर बंजारा समाजाचे प्रतिनिधी तहसीलदाराशी संवाद साधून शांततेने परतले.
शिरपूर तालुक्यातून आज समस्त बंजारा समाज एकवटून मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. पार्श्वभूमी अशी आमची म- महत्वाची भूमिका की आम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे, त्या धर्तीवर ब- बंजारा समाजालाही आरक्षण मिळावं.
प्रथमदर्शनी असं आहे त्या गॅजेटमध्ये की यापूर्वी कर्नाटक आणि आंध्रमध्ये आमच्या समाजाला आमची बोली भाषा, आमचे ज्या नोंदी होतात त्यानुसार आरक्षण दिलेलं आहे. याही विदर्भात एकोणीसशे छप्पन पर्यंत आम्हाला एस टीचे आरक्षण दिलेलं आहे त्या गॅजेटच्या आधारे, पण प्रांत रचना झाल्यामुळे आम्हाला तो अधिकार डावलण्यात आलेला आहे. मंडल आयोग असो, इदाते आयोग असो, बापट आयोग असो, या सर्वांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये दाखल करावा अशी शिफारस केलेली आहे. आणि दोन हजार अठराचा जो अहवाल आहे अनुसूचित जाती जमातीचा, त्या आयोगाने सुद्धा बंजारा समाज ही चौथा वर्ग असा आहे की जो आदिवासीमध्ये गणला जा, जायला पाहिजे. पण या ठिकाणी राजकीय ज्या ज्या सरकार आले त्या सरकारांनी आमचं आरक्षण देण्यासाठी कोणतंही पाऊल उचललेलं नाही. आणि आज समानतेच्या अधिकारावर जर तुम्ही मराठ्यांना हैदराबाद गॅजेटनुसार तुम्ही आरक्षण देत असाल तर संविधानिक समानतेच्या अधिकाराने आम्हाला सुद्धा तो अधिकार द्यायला शासनाने भाग शासनाने ते जाहीर करावं. आणि कलम तीनशे चोवीसच्या बेचाळीसच्या दोन या भागांवर या कलमान्वये संसदेला हा ठराव मंजूर करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये दाखल दाखल करावा अशी मी विनंती करतो. संविधानिक मार्गाने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. यापुढे शासनाच्या लक्ष वेधण्यासाठी रस्ता रोको, घेराव, आमरण उपोषण या मार्गाचा अवलंब केल्याशिवाय बंजारा समाज थांबणार नाही. जय सेवा.